पण सरकारला चाळीसव्या दिवशी आरक्षण द्यायला लागेल हे मात्र मी मराठा समाजाची जी ताकद एकवटली ही वायाला आम्ही कोणीच जाऊ देणार नाहीत आणि कसे देत नाहीत ते आम्ही बघणार. आता त्यांच्या पुढे चांगले चांगले निरीक्षण करा, आता टिकलेत, मी काय निरीक्षण करू त्यांचं, मला काय निरीक्षण व्हायचं त्यांचं, मला फक्त एवढंच माहिती आहे चाळीस दिवस ते तुम्ही घेतलेले आहेत आणि सगळ्या पक्षाने घेतले. सगळ्या पक्षाला मोठं करण्यासाठी आमच्या समाजानं खूप जीवाची बाजी लावलेली. शिंदे साहेब मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण देऊ शकतात हे सगळ्या मराठ्यांना असं वाटतंय की तेच देऊ शकतात. आता त्यांनी सगळ्यांनी मिळून आमची वेळ घेतली, मग त्याच्यात उपमुख्यमंत्री बी आले दोन, परत सी एम साहेब पण आले, विरोधी पक्ष पण आले. आता सध्या आम्ही विश्वास टाकलाय सगळ्या महाराष्ट्रातल्या पक्षांवरती आणि सरकारवरती. याचं मूळ कारण असं आहे की पंच्याहत्तर वर्षापासून यांना मोठं करण्यासाठी माझी जात खूप झटली, एकाची मान खाली होऊ दिलेली नाही या सगळ्या पक्षांची. आता आमच्या लेकरांच्या माना खाली व्हायला लागल्यात, आमचे मुर्दे पडायला लागलेत. तुमच्या प्रतिष्ठेसाठी जर माझ्या जातीनं तुमचे मान उंचवले असेल तर या मराठ्यांच्या पोरांचे मान उंचवायसाठी तुम्हाला सगळ्याला आता पुढच्या काळात लढायला लागणार आहे, सगळ्या पक्षाच्यांना, सत्ताधाऱ्यांपासून विरोधकांपर्यंत. कारण तुम्हाला आता सुट्टी नाही, तुम्ही इकडे येऊन बदलले तरी सुट्टी नाही, कारण मराठा समाज हा घराघरातला आता जागा झाला आहे आणि आम्ही शांततेतच, पण तुमच्याकडून आरक्षणच मिळू आणि तुम्ही कसे देत नाही तेही आम्ही बघू. सामान्य मराठा समाजाचा विद्यार्थीच प्रवाहात आणण्यासाठी हे प्रयोग प्रयत्न चालू आहेत आमचे आणि कसोशीचे चालू आहेत. तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की मराठा समाज पहिल्यापासून सत्तेत राहिला, मी टॅली केली की आमच्यापेक्षा तीन वर्षे ओबीसींची जास्त सत्ता आमच्या राज्यावर. ते समज गैरसमज आहे, पण यांनी भोगलं याचा अर्थ काय यांची बाजू नाही घेत मी. यांनी केलं असतं तर आमचं मागच कल्याण झालं असतं. हे तर नीट नाही म्हणून तर आमच्या सामान्य मराठीवर ही वेळ आली ना. हे तर नीट नाही, आमचंच धड नाही तर दुसऱ्याला म्हणून काय करायचं. म्हणून आता मात्र सुट्टी नाही. नगद नारायणाच्या चरणी आम्ही आता आशीर्वाद पण घेतलाय आणि आम्ही आता दौरा उद्याच्याला सुद्धा घोषित करतोय. राज्यात सुद्धा आम्ही शांततेत सगळीकडे आवाहन करतोय, मराठा समाजाच्या एकाही माणसानं आत्महत्या करायची नाही, कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणं असं काही करायचं नाही, हे सांगण्यासाठी आता आम्ही बाहेर पडलोय. पण सरकारला चाळीसव्या दिवशी आरक्षण द्यायला लागेल हे मात्र मी मराठा समाजाची जी ताकद एकवटली ही वायाला आम्ही कोणीच जाऊ देणार नाहीत आणि कसे देत नाहीत ते आम्ही बघणार.
आम्हाला वेठीस धरू नका, चाळीसाव्या दिवशी सरकारला सोडणार नाही, मनोज जरांगे. जालन्यातल्या अंतरवाली सराटी येथे आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारविरुद्ध रणशिंग फुंकलेला आहे. सरकारला आम्ही चाळीस दिवसांची मुदत दिली होती, त्यानुसार मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र चाळीसाव्या दिवशी आम्ही सरकारला सोडणार नाही असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. अंतरवाली सराटी गावात साखळी उपोषण करत असलेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाण्याअगोदर सव्वीस सप्टेंबर रोजी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळेस बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की कायदेशीर लढाई म्हणून आंदोलनाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर ते अजिबात होणार नाही. त्र्याऐंशी क्रमांकावर दोन हजार चार जी आर ही कायदेशीर होता. गायकवाड कमिशनचा अहवाल कायदेशीर होता. राणे समितीचा अहवाल देखील कायदेशीर होते. कायद्यानेही मागास आयोग सिद्ध केला. कायद्यात राहून कायद्याचा अभ्यास करू, कोर्टात जाऊ असं म्हणू, परंतु कायद्याने मराठा समाजाला वेळेस हुलकावणी देत गेलेले आहे. आता आम्हाला वेठीला धरू नका. तसेच पासष्ट लाख अभिलेखांपैकी पाच हजार कुणबी नोंदी सापडल्या असतील तर आरक्षण देण्यासाठी त्या अभिलेखांचे पुरावे भरपूर झालेत. सरकारला फक्त पुरावे आधार लागत होता. आरक्षण देण्यासाठी संत महंतांनी पुरावे दिले, तसेच आता सरकारला पुरावे सापडले. आरक्षण देण्यासाठी ते पुष्कळ पुरावे आहेत. आम्ही वेळही दिलाय, त्यामुळे सरकार मराठा समाजाला आरक्षण कसं द्यायचं ते आता सरकारनं ठरवलं पाहिजे. पण चाळीसाव्या दिवशी जर आम्हाला आरक्षण लागू झालं नाही तर बाकीचे कारणं सांगू नयेत, नाहीतर आम्ही सरकारला सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. खरं तर समिती स्थापन करू नका असं सांगूनही सरकारने आमचं ऐकलं नाही. आता आमच्या वेळी कायदेशीर अडचणी कशा येतात असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी विचारला. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाहीररित्या येथे येऊन गेलेत. आम्ही सरकारकडून वेळ घेतला नाही, सरकारनेच आमच्याकडून वेळ मागून घेतला. आता मराठ्यांचं कोणतं नुकसान व्हायचं राहिलंय? मराठ्यांचं सगळं वाटोळं झालंय. आम्हाला शांततेत आंदोलन करायचं आहे, पण यासोबतच आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही असं जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली. तीस दिवसांचा वेळ मागितला, मात्र जरांगे यांनी सरकारला चाळीस दिवसांचा वेळ दिला होता. दरम्यान चौदा ऑक्टोबरला सरकारला देण्यात आलेल्या मुदतीचे तेरा तीस दिवस पूर्ण होतात, त्यामुळे चौदा ऑक्टोबरला मराठा समाजाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर सर्व पक्षांनी मराठा समाजाच्या गोरगरीब पोरांना पाठ मागे राहावं, मराठा समाजाने पक सुखात ठेवण्यासाठी सत्तर वर्ष मदत केली आणि ते पापाचे धनी होऊ नका असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलेलं आहे.